हॅलो फ्रेंड्स, रोज रोज तेच जेवण जेवून केव्हा तरी काही वेगळं खावंसं वाटतं. सोयाबीन बिर्याणी त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. त्याशिवाय सोयाबीनमध्ये प्रोटीनही भरपूर असतात आणि त्याची बिर्याणी तर एक नंबर बनते आणि बनवायलाही खूप इझी आहे. त्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत, चमचमीत सोयाबीन बिर्याणी. चला तर मग welcome to my channel all in one Mansi. Recipe पाहूयात. तर सोयाबीन बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे 2 वाटी सोयाबीनच्या वड्या आहेत त्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत, कारण की ह्या वड्या आकाराने मोठ्याही मिळतात आणि लहानही. तर इथे मी लहान आकाराच्या वड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जर मोठ्या सोयाबीनच्या वड्या घेतलात तर त्याला थोडा वेळ जास्त पाण्यात ठेवून, म्हणजे 1-1.5 तास तरी पाण्यात ठेवून त्या भिजू द्याव्यात, जेणेकरून त्या फुलतातही छान आणि सॉफ्ट अशा बनतात. आता 2 वेळा ह्या वड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यातले जे हे पाणी आहे ते असे आपण काढून टाकायचे आहेत. तर हातानेच त्यांना घट्ट पिळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व पाणी आहे ते त्यातले निघून जाईल. तर आता बिर्याणी आहे तर काही भाज्याही आपण वापरणार आहोत. थोडेसे गाजर, सिमला मिर्च आणि मटार इथे मी घेतलेले आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाज्या जास्तही ॲड करू शकता. बटाटा आहे, फ्लावर आहे, तेही तुम्ही ते आवडीनुसार घेऊ शकता. आता यात घेतलेला आहे अर्धी वाटी एवढा कोथिंबीर आणि अर्धी वाटी एवढा फ्रेश पुदिना बारीक कापून, मग 1 कप फ्रेश दही घेतलेले आहे. आता मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, अगदी पाव चमचा गरम मसालाही घेतलेला आहे आणि अर्धा चमचा एवढा बिर्याणी पुलाव मसाला घेतलेला आहे, बिर्याणीला छान सुगंध येण्यासाठी. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ. आता हे सर्व पदार्थ आहेत ते आपण एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण की आपण ह्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. तर भाज्या आणि वड्यांमध्ये मसाले छान लागले पाहिजे म्हणून आपण हे कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी आपण ठेवून देणार आहोत. तर आता आपण बिर्याणीसाठी भात शिजून करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे 2 वाटी बिर्याणी तांदूळ मी पाण्यामध्ये अर्धा तास अगोदर भिजत ठेवलेले आहे, त्याला स्वच्छ धुवून. तुम्ही हवं तर साधा तांदूळ किंवा कोलम तांदूळही वापरू शकता. तर तांदूळ शिजवण्यासाठी पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेले आहे गॅसवर आणि त्याच्यामध्येच थोडासा तेजपत्ता, जिरे, लवंग, काळी मिरी, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर, म्हणजे जेही खडे मसाले तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सर्व याच पाण्यामध्ये तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून भात शिजताना त्याला छान फ्लेवर येतो, छान सुगंधही येतो. आणि चवीनुसार मीठही आपल्याला या पाण्यात घालायचं आहे. एक अर्धा चमचा लिंबूचा रस आणि अगदी अर्धा चमचा तेलही आपण या पाण्यात घालणार आहोत, जेणेकरून आपला तांदूळ पांढरा शुभ्र आणि अगदी मोकळा मोकळा शिजण्यास मदत होते. तर 5 मिनिटं पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि एकदा पाण्याला उकळी आली की मग त्यात जे तांदूळ आपण स्वच्छ धुवून ठेवले होते ते सर्व तांदूळ या पाण्यामध्ये आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आणि आता हा तांदूळ आपल्याला हाय फ्लेमवरच 10 मिनटं छान उकळून शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, फक्त 70 ते 80% आपल्याला हा तांदूळ शिजवायचा आहे. तर इथे जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत. तांदूळ आपला बऱ्यापैकी छान फुललाही आहे. तर आपण चेकही करूया. तर तांदूळ शिजला आहे की नाही चेक कसा करायचा, तर थोडासा एखादा तांदळाचा दाणा आहे तो तुम्ही बोटाच्या चिमटीत असा पकडून बघा आणि तो जर फक्त चिरडला जातो आहे, तुटतो आहे, तर आपला तांदूळ हा 80% शिजलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. जास्त तांदूळ इथे आपल्याला शिजवायचा नाही आहे आणि हा पूर्ण जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचे आहे. तर इथे पहा, सर्व पाणी गाळून घेतले आहे आणि आपला भात आहे तो कसा मोकळा मोकळा मस्त फळफळीत असा शिजलेला आहे. तर भातही आता रेडी आहे. तर आता बिर्याणीची फोडणी तयारी करूया. त्यासाठी पातेले गरम करत ठेवले आहे. पातेल्यामध्ये 4 चमचे एवढे तेल घेतलेले आहे. तर त्याच्यात सर्वात आधी आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेऊयात, जेणेकरून तेलही वेस्ट होणार नाही आणि आपला कांदाही तळून होईल. तर अगदी 5 मिनिटातच हाय फ्लेमवर हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कांदा पहा इथे गोल्डन ब्राऊन झालेला आहे. सर्व कांदा आहे तो आपण काढून घेऊया आणि मग नंतर याच तेलामध्ये आणखीन एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून फोडणीला घालायचा आहे. आता कांदा पहिले 1 मिनटं तेलातच असा छान परतून घेऊया आणि 1 मिनिटानंतर आपण यात घालणार आहोत 1 चमचा भरून आले लसणाची पेस्ट. तर आले लसणाची पेस्ट सुरुवातीला का नाही घातली, कारण तेल गरम असल्यामुळे आले लसूण पेस्ट आहे ती लगेच जळू शकते आणि मग आपल्या ग्रेव्हीला छान अशी टेस्ट नाही येणार, म्हणून कांदा थोडा 1 मिनटं परतल्यानंतरच आले लसणाची पेस्ट आपण घालायची आहे. आता हे दोन्ही पुन्हा 1 ते 2 मिनटं छान असं तेलातच परतून घेऊया. कांदा थोडा मऊसूत असा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता पहा, एक ते 2 मिनटं झालेली आहेत आणि कांदा छान मऊसूतही झालेला आहे. आता यात एक मोठ्या आकाराचा पिकलेला टमाटर बारीक चिरून घालायचा आहे आणि सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून आता हा टमाटरही आपल्याला मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर टमाटरही शिजून झालेला आहे. छान असा मऊशीत टमाटरही आपल्याला शिजलेला आहे. तर आता संपूर्ण मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि जे सोयाबीनच्या वड्या आपण मॅरिनेशनसाठी ठेवल्या होत्या आणि भाज्या, ते सर्व मिश्रण या ग्रेव्हीमध्ये आता आपण काढून घेऊयात. एकदा सर्व व्यवस्थित सर्व ढवळून घेऊया, जेणेकरून आपली ग्रेव्ही तेल सर्वत्र छान पसेल. आणि ह्यात थोडे अगदी अर्धा वाटी पाणी घालून झाकण ठेवून आता ह्या सोयाबीनच्या वड्या आणि भाज्या आपल्याला 7 ते 8 मिनटं शिजू द्यायच्या आहेत. तर इथे 8 मिनटं झालेली आहेत. ग्रेव्हीला छान कलरही सुटलेला आहे, तेलही सुटलेले आहे आणि ह्या लहान आकाराच्या सोयाबीनच्या वड्या असल्यामुळे त्या अगदी 7 मिनिटात व्यवस्थित शिजल्याही जातात आणि ज्या गाजर वगैरे भाज्या आहेत त्याही शिजल्या जातात. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ग्रेव्ही आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे. तर आता बिर्याणी आहे म्हणजे थर तर लावायलाच हवे, तर त्यासाठी थोडासा कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि एक कांदा जो आपण तळून घेतला होता ते घेतलेला आहे गार्निशिंगसाठी. तर थर लावायचे आहेत त्याच्या अगोदर ही जी भाजी आहे ती अर्धी भाजी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
आणि तळालाही भाजी व्यवस्थित पसरून घेऊया. आता हा जो शिजलेला तांदूळ आहे बिर्याणी तांदूळ, तो अर्धा तांदूळ आपण सर्वत्र एकसारखा असा व्यवस्थित पसरवून घेऊया. व्यवस्थित त्याचा थर लावून घेऊया. याच्यावर पसरूया थोडासा तळलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिनाही थोडासा पसरून घ्यायचा आहे. पुदिनामुळे बिर्याणीला खूप छान फ्लेवरही येतो आणि सुगंधही छान येतो. आता याच्यावरच अगदी 1 चमचा साजूक तूपही घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा मी फूड कलरही घालणार आहे, पण फूड कलर हे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर केसराचं पाणीही वापरू शकता. आता पुन्हा सेकंड थर लावण्यासाठी जी भाजी होती काढून ठेवलेली ती पुन्हा सर्वत्र नीट पसरून घ्यायची आहे आणि त्याच्यावर जो उरलेला तांदूळ आहे तो पुन्हा सर्वत्र पसरून घ्यायचा आहे. आणि पुन्हा मग वरती तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि पुन्हा मग 1 चमचा साजूक तूप आणि फूड कलर घालून आपण छान सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही हवे तर डायरेक्ट थर न लावता संपूर्ण भाजीवर शिजलेला तांदूळही पसरून घेऊ शकता अशा प्रकारे. आता आपल्याला 10 मिनिटं या तांदळाला अगदी लो फ्लेमवर वाफ द्यायची आहे, तर झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊया. जाडबुडाचं भांडं असल्यामुळे मी खाली तव्याचा उपयोग केलेला नाही आहे, पण जर तुमचं भांडं पातळ असेल तर तुम्ही खाली तवा ठेवून मग त्याच्यावर हा बिर्याणीचा टोप ठेवून 10 मिनिटं वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि चमचमीत अशी सोयाबीन बिर्याणी खाण्यासाठी रेडी आहे. भात पहा किती मोकळा मोकळा शिजलेला आहे आणि कलरही एवढा सुरेख आलेला आहे ना. ही सोयाबीन बिर्याणी आपण रायताबरोबर किंवा दह्याच्या कोशिंबीरबरोबर खाऊ शकतो. खूपच मस्त टेस्टी लागते. रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर केव्हा तरी ही सोयाबीन बिर्याणी नक्कीच ट्राय करा. आणि आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.